महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
छत्रपती संभाजीनगरच्या सुभेदारी विश्रामगृहात तुमची बैठक पार पडली, काय विषय होता सर?
या बैठकीमध्ये देशाला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ 75 वर्ष होत आलेले आहेत आणि जो जंगलातला आदिवासी आहे तो आता कुठेतरी जागृत होऊन 9 ऑगस्ट जागतिक दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन पाहत आहे आणि आदिवासीचे जे कार्य आहे खऱ्या अर्थाने जंगलाशी आणि पाण्याशी नाता असणारा हा आदिवासी समाज आहे. म्हणून 9 ऑगस्ट जागतिक दिनानिमित्त आदिवासी समाजाच्या वतीने, तमाम आदिवासी समाजाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आदिवासी दिन साजरा केला जाणार आहे. त्यामध्ये भगवान एकलव्य असतील, क्रांतीवीर तंट्या भिल्ल असन, बिरसा मुंडा असन, शबरी माता असन यांचे रूप धारण करून नृत्य सादर करणार आहे. कला, वेगवेगळ्या कला पद्धतीने या ठिकाणी आदिवासी दिवस त्या रॅली काढून साजरा करण्यात येणार आहे आणि हमखास मैदान या ठिकाणी त्याचं रूपांतर जाहीर सभेमध्ये त्या ठिकाणी केलं जाणार आहे.
ही जागतिक आदिवासी दिनाची जी रॅली आहे ही शहरामधून कोणत्या कोणत्या भागामध्ये जाणार आहे?
आदिवासी जागतिक दिनाची ही जी रॅली आहे ही ते TV centre मार्गी, कलेक्टर ऑफिस मार्गी क्रांती चौक या ठिकाणी येणार आहे आणि क्रांती चौकात त्या रॅलीचं रूपांतर होईल आणि क्रांती चौकातून मधल्या मार्गे समजा हमखास मैदान या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी समाजाला प्रबोधन त्या ठिकाणी केलं जाईल. समाजाचे त्या ठिकाणी जेवणाचे वगैरे त्या ठिकाणी आदिवासी समाजाच्या वतीने त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे आणि आदिवासी समाजाला एक दिशा देण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी विविध संघटनेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी करणार आहेत.
हमखास मैदानामध्ये जे मोठा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी कोणी प्रमुख मार्गदर्शक वगैरे कोणी येणार आहे?
नाही, त्या ठिकाणी संपूर्ण आदिवासी संघटनेचा हा कार्यक्रम आहे. आदिवासी संघटनेचे जे जे कार्यकर्ते असतील तिथे येऊन प्रमुख कार्यकर्ते त्या ठिकाणी समाजाला मार्गदर्शन करण्याचं काम करतील, प्रबोधन करण्याचं त्या ठिकाणी काम करतील.
प्रमुख पाहुणे कोण कोण उपस्थित राहणार?
आदिवासी समाजाचे जे काय प्रमुख कार्यकर्ते असतील वेगवेगळ्या संघटनेचे, त्यांचे आता नाव घेणं योग्य नाही, परंतु आम्ही जवळजवळ सगळ्या संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत हे तमाम आदिवासी, आदिवासीमध्ये जवळजवळ 47-48 जाती येतात, त्याचे विविध संघटनेचे कार्यकर्ते आहेत आणि ते कार्यकर्ते या 9 ऑगस्टच्या दिनानिमित्त या ठिकाणी एकत्रित येऊन पाहत आहेत आणि टोटल समाज जागृत झालेला असं या छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखवून देणार आहेत का आम्ही सर्व आदिवासी एकत्रित आहोत आणि आमचा सर्व समाज एक झालेला आहे.
या बैठकीमध्ये कोण कोण उपस्थित होते?
या बैठकीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अफसरभाई तळवे असतील, आमचे पोपटराव बर्डे असतील, प्रकाशजी बर्डे असतील, श्री विलासरावजी माळे असतील, आजीनाथजी पवार असतील, आमचे कच्चे घाटीचे सोनवणे असतील, आमचे सागर भाऊ असतील, अजून अंध समाजाचे, गोंड समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत.
आपलं नाव?
मी अशोकराव बर्डे, वीर एकलव्य संघटनेचा प्रदेश कार्याध्यक्ष.
विश्रामगृहामध्ये बैठक पार पडली जागतिक आदिवासी दिनानिमित्त. काय काय शहरामध्ये काय काय कार्यक्रम असणार आहे आणि काय बैठकीमध्ये काय ठरलं?
जय आदिवासी, जय एकलव्य. आम्ही आदिवासी, सर्व आदिवासी समाज मिळून आता ही दुसरी बैठक आहे. त्याच्या पहिले अगोदर आम्ही एक बैठक घेतली आणि अगोदर जे शहरामध्ये जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्व वर्ल्डमध्ये हा कार्यक्रम केला जातो, तर आम्ही सुद्धा छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये हा आदिवासी समाज आपण कुठेतरी जागृत करण्यासाठी आणि हे कलाकृती दाखवण्यासाठी वेशभूषा प्रत्येक म्हणजे 47 कॅटेगरीचे जे लोक आहे त्यांची वेशभूषा, रूढी, ते परंपरा कशी आहे ते सगळं दाखवण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही हे रॅलीच्या स्वरूपामध्ये जवळपास आम्ही हे जागतिक आदिवासी दिन साजरा करणार आहे. त्यानिमित्ताने आम्ही ह्या ठिकाणी इथं बैठक घेतली. कर्मचारी संघटनाचे आणि अनेक संघटना आणि समाज मिळून ह्या ठिकाणी बैठक घेऊन हा कार्यक्रम कसा व्यवस्थित पार पाडता येईल त्यानिमित्तानं आम्ही हे मीटिंग घेतलेली आहे. सर्वात प्रथम आमचं TV centre ह्या ठिकाणून बाईक रॅली निघणार आहे. जवळपास T point, Jalgaon T पॉईंटपासून जवळपास 100 ते 200 बाईक घेऊन आदिवासींचे, जसं तंट्या भिल आहे, भगवान बिरसा मुंडा आहे, वीर एकलव्य आहे, यांचे सर्व झेंडे कटआउट लावून आम्ही त्या बाईकवर क्रांती तिथून सिडको बस स्टँड, क्रांती सेवन हिल आणि क्रांती चौक तिथं येऊन त्या रॅलीची हे सांगता होणार आहे. आणि तिथून आमचे जे हे आहे, क्रांतीवीर आहे, वीर एकलव्य आहे, यांना सर्वांना आम्ही त्या ठिकाणी पूजन करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून तिथून छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून तिथून आम्ही रॅली काढणार आहे. ते रॅली आमचे देखावे ते समाजाचे जे जे रूढी परंपरा आहे ते दाखवत दाखवत आम्ही पैठण गेट मार्गे गुलमंडीला येणार आणि गुलमंडीहून औरंगपुराला त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणाहून आम्ही भडकल गेट येणार. भडकल गेटहून जसं साहेबांनी सांगितलं, आम्ही तिथं हमखास मैदानावर तिथं सांगता होईल. त्या ठिकाणी कार्यक्रमाची सर्व आदिवासी बांधवांना यांचं महत्त्व कळवून देणार आहे की बाबा आदिवासी समाज कसा होता, काय होता, आपण काय करायला पाहिजे आणि ह्या कार्यक्रमाचं महत्त्व हे पटवून देणार आहे. अशा आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. आणि माझा अफसर अकबर तडवी.